पाटोदा प्रशासनाकडून 5000 कुणबी जात प्रमाणपत्राचे वाटप. पाटोदा प्रतिनिधी गणेश शेवाळे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने मराठा समाजाला महसुली पुरावे जमा करण्याचे आदेश दिलेले आहेत. कुणबी नोंदी आढळल्याचे प्रमाण बीड जिल्ह्यात अधिक असून अनेकांच्या नोंदी आढळलेल्या असून पाटोदा तालुक्यात आतापर्यंत 5000 मराठा बांधवांच्या कुणबी नोंदी आढळल्या आहेत. सर्व मराठा समाज बांधवांना कुणबी जात प्रमाणपत्र निर्गमित केल्याचे समजते. जात प्रमाणपत्र मिळाल्याने समाजातील युवकांना सवलती, शैक्षणिक शुल्कात मिळणारी सूट, नोकरीतील सवलत, राजकारणातील राखीव जागा, विविध योजनेचे समाज बांधवांना फायदा होईल असे.
नमस्कार, हे आहेत बाबा तिपटे, जे मराठा क्रांतीचे पाटोदा तालुक्याचे समूह आहेत. यांनी आपल्याला सांगतील की नमस्कार, तुमचं नाव आणि हे सांगा.
माझे नाव सुरेंद्र सिंह रघुनाथ तिपटे आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या तालुक्याचं काम पाहत होतो आपण. तर या ठिकाणी पाटोदा तालुक्यातील अनेक समाज बांधवांना कुणबी नोंदीचे प्रमाणपत्र भेटलेले आहे. या प्रमाणपत्र भेटल्याने त्या मराठा समाजातील त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले, त्या कुटुंबातील विद्यार्थ्यांना आता शिक्षणात फी कमी लागेल, तसेच गुणवत्तेनुसार त्यांना नोकरी लागेल, तसेच हॉस्टेललाही त्यांचा नंबर लागेल. असे अनेक फायदे कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याने होतकरू गरीब हुशार विद्यार्थ्यांना कुणबी मिळणार आहे.
नमस्कार मित्रांनो, हे आहेत नवीन कुणबी सर्टिफिकेट घेतलेले डोंगरकिनी येथील मस्के सर. त्यांना आपण विचारूया, तुमचं नाव काय पूर्ण?
पांडुरंग रघुनाथ मस्के, डोंगरकिनी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथील मी रहिवासी आहे. मला कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. हे कुणबी प्रमाणपत्राचा असा फायदा आहे, माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी व नोकरीसाठी किंवा त्याच्या भल्यासाठी हे काम येणार आहे.
तुम्हाला या आत्ताच्या कधी मिळालं प्रमाणपत्र?
आता मला एक 15 दिवसापूर्वी मला कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. तर मी त्या कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर मी समाधानी आहे आणि मी आता मुंबईला चाललो आहे.